मुंबई- गोवा महामार्गावर धावत्या बसला आग. आगीत बससह प्रवाशांचे सामान जळून खाक. बसमधील 34 प्रवासी थोडक्यात बचावले. कोलाडमधील कोकण रेल्वे पुलाजवळ ही घटना. मुंबई- गोवा महामार्गावर कोलाड येथे खासगी प्रवासी बस जळून खाक झाली. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र बससह प्रवाशांचे सर्व सामान जळून खाक झाले. धाटाव MIDC Deepak nitrate company यांचे अग्निशमन दल, कोलाड रेस्क्यू टीम आणि पोलीस यांनी बचाव कार्य केले व आगीवर नियंत्रण आणले. बसमध्ये चालक आणि क्लीनरसह 34 प्रवासी होते. खाप्रोबा ट्रॅव्हल्सची ही AC sleeper coach bus मुंबईतील जोगेश्वरी इथून मालवणकडे निघाली होती. कोलाड रेल्वे पुलाजवळ आली असता बसच्या मागील बाजूस मोठा आवाज झाला. तेव्हा ड्रायव्हरने गाडी थांबवून पाहिले असता बसने मागील बाजूस पेट घेतल्याचे दिसले. काळ आलेला होता, मात्र चालकाने प्रसंगावधान दाखवल्याने काळाची वेळ आली नव्हती, असा अनुभव खासगी बसमधील प्रवाशांना आला. तातडीने बसमधील सर्व प्रवाशांना खाली उतरवण्यात आले. त्यानंतर आगीचा भडका उडाला. Z24 न्यूजसाठी संतोष मोरे, खालापूर.